नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थातच म्हणजे पोकरा अंतर्गत अकोला जिल्ह्यातील विविध योजनांसाठी तब्बल 860 पात्र शेतकऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांना योजनेचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकडून शुक्रवारी देण्यात आलेली आहे. या प्रकल्पाअंतर्गत जिल्ह्यातील 149 गावाची निवड करण्यात आलेली आहे. निवड झालेल्या गावांमधील शेतकऱ्यांना शेती उत्पादन वाढ, पाण्याचा कार्यक्षम वापर आणि शाश्वत शेतीला चालना देण्यासाठी विविध योजनेचा लाभ दिला जात आहे. तर कोणकोणत्या योजनेचा लाभ मिळणार आहे पोकरा योजनेमध्ये ते बघू. पोकरा प्रकल्पामार्फत शेतकऱ्यासाठी खालील महत्त्वाच्या योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. यामध्ये सूक्ष्म सिंचन योजना, फळबाग लागवड, बीजोत्पादन कार्यक्रम, नॅडेप कंपोस्ट निर्मिती, शेतकरी गटासाठी कृषी अवजारे बँक, बीज प्रक्रिया युनिट, कृषी मॉल व गोदाम उभारणी या सर्व योजनांमध्ये शेतकऱ्यांना अनुदानाच्या स्वरूपात आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर ऑनलाईन अर्जानंतर निवड तुमची होणार आहे. यामध्ये प्रकल्पाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पोकरा प्रकल्पाच्या अधिकृत पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज केलेला पात्र शेतकऱ्यांमधून जिल्ह्यातील 860 शेतकऱ्यांनी निवड करण्यात आलेली असून त्यांना टप्प्याटप्प्याने योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर तालुका निहाय निवड झालेली गावे बघूया. प्रकल्पाअंतर्गत निवड करण्यात आलेल्या गावाची तालुकानिहाय संख्या बघूया, ती पुढीलप्रमाणे आहे. अकोला येथे 20 गावे, बाळापूर येथे 12 गावे, बार्शी टाकळी येथे 38 गावे, पातूर येथे 19 गावे, मूर्तिजापूर येथे 14 गावे, तेल्हारा येथे 15 गावे, अकोटा येथे 31 गावे. तर लाभ प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. यामध्ये प्रकल्पात समाविष्ट विविध योजनेचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून आगामी काळात आणखीन पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांनी वेळेत ऑनलाईन अर्ज करून आवश्यक कागदपत्रे पूर्ण करावीत असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. प्रकल्पातील योजनेचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत जिल्ह्यातील 860 शेतकऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. पात्र शेतकऱ्यांनी वेबसाईटवर अर्ज करून योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.